मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेचा प्रोमो बघूयात. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आबा म्हणत असतात कलाच्या आईला, सरोज तू आमंत्रण दे. पण सरोज म्हणत असते, आबा मी आमंत्रण कुणालाही देणार नाही आणि मुळात म्हणजे मला ह्या दोघी पटनच पटतच नाही आहेत, त्यामुळे मला आणि आणि या गौ मंगळागौरमध्ये मला काहीही इंटरेस्ट नाही, यापेक्षाही जास्त मला माझी इम्पॉर्टंट कामे आहेत. तर सरोजचं हे बोलणं ऐकून कलाला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं, पण कला मात्र गपच असते. रोहिणीला मात्र खूपच आनंद होत असतो. तर लगेच सरोज ही सर्व काही बोलते आणि तिथून निघून जाते आणि म्हणत असते, मला या गौ मंगळागौरमध्ये काहीही इंटरेस्ट नाही. पण कलाला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं. तर आपण बघणार आहोत कला आणि अद्वैतची मंगळागौर असते. अद्वैत म्हणत असतो, मी पूजेला बसणार नाही असं म्हणतच अद्वैत तिथून निघून जातो. कला उठते आणि एक मिनिट अद्वैत, आणि कला म्हणत असते, चांदेकर एक मिनिट थांब, मी काय भावली नाही आहे, जेव्हा पाहिजे तेव्हा बायको म्हणून बाजूला घेऊन मिरवायचं आणि नंतर सोयीने बाजूला करायचं, असं सर्व काही कला बोलत असते. अद्वैत मात्र गपचूपपणे ऐकत असतो आणि लगेच कला ही आजोबाला म्हणत असते, आजोबा प्लीज मला माफ करा, हे असं असेल तर मला मंगळागौरची पूजा नाही करायची, असं म्हणतच कलाही मात्र तिथून निघून जाते. तर आबाला मात्र याचं खूपच टेन्शन आलेलं असतं. आबाची तब्येत एकदमच खराब होते. आबा हे खाली खाली बसतात तर सर्वच जण आबाकडे धाव घेतात, सर्वच जण आबाला बघण्यासाठी जात असतात. आबाची तब्येत खूपच खराब झालेली असते. इकडे डॉक्टर आलेले असतात. तर अद्वैत हा बा दरवाजामधूनच बघत असतो. आबा म्हणत असतात, अद्वैत कला तुमचा संसार कधी सुखाचा होणार, असं म्हणतच असं आबा मनाशीच बोलत असतात आणि ते सर्व काही अद्वैत ऐकत असतो. अद्वैत म्हणत असतो, मला आबासाठी या खरेची खरेसोबत नाटक करावंच लागेल, चांगलं वागावंच लागेल. तर अद्वैत हा कलाला बायको स्वीकारण्याचा प्रयत्न करत असतो आणि चांगलं वागण्याचा प्रयत्न करत. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं.